नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, आज आपण सांगोल्याच्या बाजारामध्ये आलेलो आहे. तर मित्रांनो बघू शकताय बाजार कसा भरलाय. तर मित्रांनो आज आपण पार्ट्या गाई असतील, पहिलारू गाई असेल किंवा सर्व प्रकारच्या गायींची माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आजचा बाजार त्या ठिकाणी चांगल्या प्रमाणात भरलेला आहे. मित्रांनो आपण सकाळ सकाळ त्या ठिकाणी बाजार कव्हर करत असतो. तर मित्रांनो जर अद्याप कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, म्हणजेच सांगोला बाजारातील नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत येऊन जातील. तर मित्रांनो आपण अशाच पद्धतीनं शेतकऱ्यांच्या मुलाखतीचे कार्यक्रम देखील घेत असतो. तर दुग्ध व्यवसायामध्ये येणाऱ्या अडचणी आणि होणारे फायदे नुकसान या सर्व प्रकारची माहिती आपल्याला आमच्या चॅनलच्या माध्यमातून मिळून जाईल. तर मित्रांनो जे कोणी शेतकरी मित्र बाजारामध्ये येऊ शकत नाहीत किंवा बाजारचा अहवाल पाहण्यासाठी त्यांच्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवत असतो. तर अजून कोणाच्या काही कमेंट्स असतील तर नक्की कमेंट करून सांगा. आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून तशा पद्धतीच्या गायी कव्हर करणार आहोत. तर मित्रांनो आज आपण शेतकऱ्यांच्या गायी कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आपला जास्त वेळ न घालवता आपण थेट आपण शेतकऱ्यापर्यंत जाऊन गायींची माहिती त्या ठिकाणी घेणार आहोत. दादा तुमच्याकडे आहे?
नमस्कार. हा, ही पहिले आताच
किती वेळ येतात आई? पहिला रोय काय? बरं, दाताला कसं आहे?
दुसरे दुसरं.
दोन दात.
हां,
तर मित्रांनो बघू शकताय दोन दात पहिला रू कालवड आहे. कास वगैरे बघू शकताय, ठेप्याला वगैरे कसं लागले, पॅचला वगैरे चांगला आहे. मित्रांनो काय सांगताय किंमत?
हिची 90,000 रुपये सांगतो.
90,000.
हां,
बरं, दे घ्यायचं काय कितीपर्यंत होईल?
द्यायचं एक 4-5 हजार इकडे तिकडे करून.
4-5 हजार आलं सोडाय, 4-5 हजार कमी जास्त झालं सोडाय.
हां हां हां,
तर मित्रांनो 90,000 किंमत सांगितले. गाय त्या ठिकाणी बघू शकताय, चांगल्या क्वालिटी गाय आहे. तर एक 5-4 हजार कमी जास्त करून देऊ असं यांचं म्हणणं आहे. दादा किती गाय आणले त्या?
एकच आणली मी.
शेतकरी आहे का आपण?
हां, शेतकरी.
बरं, काय परिस्थिती आहे? घेणारसाठी चांगला आहे, विकणारसाठी चांगला आहे बाजारात?
तसं घेणाऱ्यासाठी चांगलं आहे.
बरं, का विकताय काय?
हां, हे आमची सांभाळण्यावर नाही जरा.
बरं बरं बरं.
हां,
दुधाला दर किती आता?
दुधाला दर 30 रुपये.
30 रुपये. बरं, किती चालेल आता पहिल्यावरला?
पहिला रो 9 एक चालेल, 9 लिटरपर्यंत. होय होय, 8-9 लिटरपर्यंत चालेल.
8-9 8-9 चालेल. बरं, तर मित्रांनो आपण यांचं नाव आणि मोबाईल नंबर त्या ठिकाणी देणार आहोत. जर कोणाला लागली तर संपर्क करू शकताय. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
गोरख सोमा जेडगे, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
हां, बरं.
हां, गाव बोंबेवाडी. नंबर 7776997212.
तर मित्रांनो ही शेतकरी आहेत, जर कोणाला गाय लागली तर आता सांगितलेल्या नंबरवरती संपर्क साधून गाय कलेक्ट करू शकताय. गाय त्या ठिकाणी चांगल्या क्वालिटी आहे. तर मामा तुमच्याकडले आहे?
नमस्कार. हा,
बरं, किती वेळ येतात आई?
दुसरे आता.
पोटातला दुसरा आहे काय?
हा,
बरं, मित्रांनो बघू शकताय दुसऱ्या येताची गाय आहे.
कुठल्या जातीचा आहे सांगता येईल का?
हा, HF काय.
हे चपच आहे का? बरं, किती दिवस बाकी आहे तिला अजून?
हा, तिला 15 दिवस टाईम आहे.
15 दिवसाची कच्ची आहे का अजून?
हा,
तर बघू शकता मित्रांनो, 15 दिवस बाकी आहेत गायला आणि पॅचला वगैरे चांगली गाय आहे. काय सांगता किंमत?
60,000.
60,000.
हा, काय जाते.
दाताला कसे आहे? साय दाती.
हो,
तर मित्रांनो, साय दाती दुसऱ्या व्यताची. पहिल्यावरला किती चालली दुधाला?
9-9 लिटर चालले, 18 लिटर.
8-9 8-9 लिटर चालते.
हा, 18 लिटर दोन टाइम.
बर, म्हणजे 18 लिटर दोन टायमाला असं यांचं म्हणणं आहे मित्रांनो.
हा,
तर काय बघू शकताय तुम्ही. कितीपर्यंत होईल मामा?
55 देऊ.
55 आलं तर दे.
हा,
मित्रांनो, एक 55,000 आलं तर दे असं यांचं म्हणणं आहे. तर आपण यांचं नाव आणि मोबाईल नंबर देणार आहोत. गाईची कास वगैरे बघू शकताय. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
हनुमंत शिवाजी नवले एकत्व.
हां,
9545390791.
ठीक आहे. तर मित्रांनो, आता सांगलेल्या नंबरवरती संपर्क साधून ही गाय कलेक्ट करू शकताय. कोणाला लागली तर. शेतकरी आहे ना मामा?
हा, शेतकरी.
तर शेतकरी गाय आहे. किती गाय आणले त्या मामा?
काय आहे?
4 आणले त्या.
हा,
बर, हिची काय सांगता किंमत?
30,000.
30,000.
हा, पार्टी.
पार्टी गाय. बरं, तर मित्रांनो, अतिशय मोठी गाय आहे, फक्त 30,000 किंमत सांगलेली. दूध किती चालू आहे हिचं?
14 लिटर.
14 लिटर.
हा,
तर 7-7 लिटर एका टायमाला दूध आहे मित्रांनो. तर 30,000 किंमत सांगितली.
हट.
बघू शकताय गायची कास वगैरे कसे आहे. दाताला कसे जुळले असेल.
जळले चौथी आता.
बर, आता म्हणजे अजून गाब आहे का नाही गेली अजून?
नाही नाही, घालवलं नाही गावाला.
बर, किती महिने झाले खाली होऊन?
चौथं खाली येऊन 2 महिने झालं.
2 महिने झाले काय?
हा,
तर मित्रांनो बघू शकताय, 2 महिने खाली होऊन झालेले गायला. एक 14 लिटर दूध आहे आणि गाई चांगली मोठी आहे. 30,000 किंमत सांगली. व्यवहारला बसल्यावर होईल काय कमी जास्त?
ती एक आहे. होईल
कितीपर्यंत होईल?
होईल ती 27, 25, 27 का ती.
25 पर्यंत सोडा आहे. तर मित्रांनो, एक 25,000 आलं तरी ही गाई दे असं यांचं म्हणणं आहे.
ही एक आहे वेलेली.
आणि ही तुमच्याकडलीच आहे.
हा,
हिचं काय सांगताय?
22,000.
22,000.
हा,
बघू शकताय मित्रांनो, 22,000 किंमत सांगलेली आहे. दूध किती देते?
6-6 लिटर.
6-6 लिटर दूध आहे मित्रांनो हिला. कास वगैरे बघू शकताय. 22,000 किंमत सांगितली. दाताला संपले का?
संपलेली आहे.
तर ही दाताला संपलेले. ही काय माझ्यावर आलती का?
आली ती माझं.
माझ्यावर आलती.
हा, बरोबर.
बरं बरं, भरली नाही का?
एक महिना झाला, ती काय खरं आहे का?
बरं बरं, म्हणजे एक महिन्याची भरवली आहे काय?
एक महिन्याचं काय सांगता येत नाही.
बरं बरं, हिची काय परिस्थिती आहे?
ही येले या 20-22 दिवस झाले.
22 दिवस झाले खाली झाले काय?
हा,
बरं, किती चालते दुधाला?
दुधाला 8-8 चालती. 15, हा, 15-16 लिटर.
आता 8-8 लिटर चालू आहे. बरं, हिची काय सांगता किंमत?
तिथे 40,000.
40,000.
हा,
तर मित्रांनो बघू शकताय, 40,000 किंमत सांगली हिने.
हट.
गाय त्या ठिकाणी पार्टी गाय आहे ही. कास वगैरे बघू शकताय मित्रांनो.
दाताला संपले नाही बे?
संपले संपले.
दाताला संपले मित्रांनो ही गाय बी वगैरे बघू शकताय. तर आपण यांचा नाव आणि नंबर दिलेला आहे मित्रांनो. जर ह्या पार्ट्या गाई जर कोणाला लागल्या तर संपर्क साधून आपण कलेक्ट करू शकताय. कितीपर्यंत मागणी होती ते मामा?
मागणी काय, ही 25ला मागते ते, ती 17ला मागते ते, ती वैद्यकीय 25ला मागते ते.
बर. हां. बर. आजचा बाजार कसा आहे? घेणारसाठी चांगला आहे का विकणारला?
चांगला आहे, घेणार चांगलं आहे.
हां, घेणारसाठी चांगला आहे काय? बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद. तर मामा तुमच्याकडले आहे काय?
नमस्कार. हां, आमच्याकडे पहिला रो.
किती वेळ येतात आई? पहिल्यावर पाडे आहे काय?
हां, दुसरी.
दाताला कसे? दोन दात.
हां,
तर मित्रांनो बघू शकताय, दोन दात पहिल्यावर पाडे ही. तर त्या ठिकाणी पॅचला वगैरे चांगले, कास वगैरे बघू शकताय. किती दिवस बाकी आहे तिला?
10 दिवस.
कास वगैरे बघू शकताय, 10 दिवसाची कच्ची आहे अजून मित्रांनो. काय सांगता किंमत?
70.
70,000. कितीपर्यंत मागणी होती मामा?
50.
50 पर्यंत मागते ती काय?
हां,
बरं, किती आलं तर सोडायचे मग?
60 65.
60 पर्यंत आली का सोडायचे? बरं, तर मित्रांनो बघू शकता, एक 60-65 आलं तर सोडाय असं यांचं म्हणणं आहे.
हां, पहिला रो.
गाय त्या ठिकाणी चांगली आहे.
हां,
शेतकरी त्या ठिकाणी शेतकऱ्याची गाय आहे मित्रांनो. हे
70 सांगतोय, 70 सांगतोय हो.
ठिकाणी गिरायक त्या ठिकाणी आलेले आहे या गायीला मित्रांनो बघू शकताय.
यायला टाईम 10-12 दिवस टाईम आहे.
आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा की.
70 66 88 96 55.
हां, नाव?
समाधान पाटील, टेंभुर्णी.
कुठल्या गावचं आहे? टेंभुर्णीच आहे. बरं, का विकताय काय?
वैरणी पायी काय जण काय कराय.
वैरणी अडचण आहे काय?
हां, दुधाला दर असल्यामुळे वय.
दुधाला दर नाही म्हणून चेष्टा करताय काय मामा? दुधाला
टेंभुर्णी नाही, इकडं भाडं किती गेलं? 3000.
3000 भाडं देऊन गाय आणले, मग आता न्यायचं म्हणलं तर माझ्या घरी पुन्हा 3000, मग इथंच 6000 लॉस झालाय.
मग काय, पुन्हा 3000, 6000 लॉस झाला.
मग कसं परवडायचं मामा हे गणित?
परवडावं लागतंय शेतकऱ्याला, कुठल्या ह्याच्यात परवडावं लागतंय, कुठल्या ह्याच्यात शेतकऱ्या.
मग हे काय असेल ते शेतकऱ्यांना सोसायला लागतंय म्हणा,
हां, आणि हे तर सगळं व्यापाऱ्याचंच राज्य आहे.
असं ना?
मग काय, बांधाय जागा नाही तिथं काय.
सांगोला बाजारात व्यापारी आहे. होय, अडचण आली का तुम्हाला?
मग काय, बांधाय जागा नाही, इथनं सोड तिथं सोड, हकलपट्टी करते ती आणि काय.
होय होय होय, त्यांचे धरलेल्या जागा असतील ना पहिले.
हां, जागा धरलेली असते ते.
मग शेतकऱ्यासाठी कुठं आहे जागा नेमकी?
शेतकऱ्याची जागा कुठंच नाही, घरी जागा, घरी रानात.
बस रानात. बर, तर बघू शकता मित्रांनो, व्यापाऱ्यांमुळे जरा शेतकऱ्यांच्या गाईला अडचण येत आहे बांधायला, असं या शेतकऱ्याचं म्हणणं आहे. तर गाय चांगली आहे मित्रांनो, कोणाला लागली तर आता नंबर सांगितला आहे, त्याच्यावर संपर्क साधून गाय घेऊ शकताय. आज आपण स्पेशल बऱ्याच लोकांच्या कमेंट येत असतात की शेतकऱ्यांच्या गायी कव्हर करा, त्या कारणास्तव आपण शेतकऱ्यांच्या गायी कव्हर करत आहोत आणि चांगला प्रतिसाद मिळतो शेतकऱ्यांकडून. तर धन्यवाद मामा.
धन्यवाद.